हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे मी आता माझं ब्लाऊजचं काम करायला घेणार आहे, जो की माझा एक ब्लाऊज राहिला होता, पूर्ण शिवायचा बाकी होता, तो घेतला आहे. आणि शिवांश आज घरी राहिला होता, स्कूलमधून शाळेत जातच नव्हता, मग आम्ही पण त्याला काही बोललो नाही, त्यामुळे राहून दिला आजचे दिवस त्याला घरी.
शिवमारा उठा उठा ना, मला हे सामान काढू द्या ना, हे सामान काढू द्या ना, मम्मीला मशीनवर बसायचं आहे. उठता उठता सर.
तर इथे तुम्ही बघू शकता मशीनच्या आसपास किती पसारा राहतो, शिवच्या खेळण्या आणि काही काही वस्तू पण मशीनवरच ठेवून दिल्या आहे, कारण की दुसरीकडे जागाच नाही. आणि एक्स्ट्राचं म्हणजे स्टोरेज घ्यायला काही नाही, पण ते ठेवायला जागा नाही, त्यामुळे घेत नाही. आणि मग मी हे मशीनवर सामान ना बाजूला करून मग ब्लाऊज शिवायला बसते.
कपडा घेऊन ये ना, हा पुसायचा कपडा. मी काम सांगितलं पुसायचा कपडा घेऊन ये म्हणून. अरे मी पुसायचा कपडा सांगितला होता, पप्पाची जीन्स नव्हती सांगितली. पुसायचा कपडा, तू तर पप्पाची जीन्स घेऊन येतोय. अरे मला मशीन पुसायची होती ना, तर मी म्हणलं शिव पुसायचा कपडा घेऊन ये, तू तर पप्पाचे कपडे घेऊन येतोय. कश मी म्हणलं तू एक ना पुसायचा कपडा घेऊन ये. लय हुशार आहे का पिल्लू, मम्मीचं काम ऐकतो. हा ना शिव तर किती काम ऐकतो मम्मीचं, शाना बाळ आहे ते. हा शाना बाळ आहे. बाजूला रे पिल्लू, मला मशीन पुसू दे. या इकडे आहे तुझा पसारा, या इथं पसारा आहे तुझा. ये क्या किया तूने? स्कूलला जाण्यासाठी काय काय पाहिजे?
काय नाही, काच नाही, काय नाही,
काहीच नाही. तू जाणार ना स्कूलमध्ये, जाणार ना? ओके. काय काय करणार स्कूलमध्ये जाऊन?
काय नाही, नाही,
काहीच नाही. अभ्यास?
हा.
बर, मी आता काम करते, मला डिस्टर्ब करू नको, ठीक आहे?
तर इकडे मी एक चेअरच्या मापाची पिलो बनवून घेतली आहे, त्यावरती मी बसते. ब्लाऊज शिवायचं असले की मग मला कम्फर्टेबल वाटतं म्हणून.
मी आवाज नको करू का? तू खेळतोय का? आवाज नको करू.
का रे पिल्लू? शिवांश मला म्हणतोय, शिव मला म्हणतोय, मम्मा तू आवाज नको करू, मी खेळतोय. शिवला डिस्टर्ब होतो खेळताना. आणि शिव काय खेळतोय? शिव काय खेळतोय? दादाचं घेतलं ना तू ते?
तर इथे शिवांश बरोबर मी खेळत होते, कारण की शिव मी काम करत असताना सारखं म्हणत होता, मम्मी माझ्याबरोबर खेळ, कारण की त्याला एकट्याला बोर होत होतं. आणि मग म्हटलं चला त्याच्याबरोबर थोडंसं खेळू, नाहीतर मग आपण ते असं म्हणजे लहान मुलं म्हणतात आमच्याबरोबर खेळा, जेव्हा आपण खेळत नाही तेव्हा मग ते मोबाईल टीव्हीकडे वळतात, मग त्यांचा स्क्रीन टाईम जास्त होतो. तर शिवांश अजिबात मोबाईल वगैरे पाहत नाही. तर मला एका ताईंनी कमेंट केली होती की माझा मुलगा 8 महिन्यांचा आहे आणि त्याला त्यांच्या सोसायटीमधली एका बाईने माझ्या मुलाला गाढव असं म्हटलं, तर त्यांनी त्यांना म्हणजे रिप्लाय दिला, त्यांच्या भाषेत दिला असेल तो काही, पण मला पण पर्सनली असं वाटतं की जेव्हा आपल्या मुलांचा कोणी पण अपमान करतो किंवा आपल्या मुलांबरोबर मिसबिहेव करतो तेव्हा आपण एक आई म्हणून आपल्या मुलाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कारण की आपल्या लहान मुलाला म्हणजे समोरचं व्यक्ती जेव्हा आपल्या लहान मुलांना काही पण असं गाढव किंवा मूर्ख बावळट ह्या शब्दात बोलतो किंवा मग मारतं वगैरे, तर लहान मुलांना सगळं कळत असतं की समोरचा व्यक्ती आपल्यांना कोणत्या नजरेने म्हणजे निगेटिव्ह नजरेने बोलतो आहे की पॉझिटिव्ह. त्यांना इवन हे सुद्धा कळतं की समोरच्याने आपल्यांना कोणत्या यांनी स्पर्श केला. लहान मुलांना स्पर्श, भाषा सगळं कळत असतं. फक्त आपल्यांना असं वाटतं की ते लहान आहे त्यांना कळत नाही, त्यांना सगळं कळत असतं. फक्त तेवढ्या वेळात त्यांना कळत नाही की आपण काय रिॲक्ट व्हावा, पण त्यांचं म्हणजे त्यांच्यावर ते इफेक्ट होतो. समोरच्याने जर काही बोललं ना त्यांच्यावर इफेक्ट होतो. त्यामुळे एक आपलं आई म्हणून एक कर्तव्य असतं की आपण आपल्या मुलाच्या बाजूने उभं राहिलाच पाहिजे. जिथं काही चुकत असेल ना तिथं आपण बोललंच पाहिजे. आणि इतके लोक हे राहतात निगेटिव्ह की लहान मुलांनासुद्धा म्हणजे टोमणे मारायला सोडत नाही. मोठ्यांना तर टोमणे मारतातच, पण लहान मुलांनासुद्धा असं म्हणजे इतके निगेटिव्ह लोक आसपास आपल्या असतात. तर त्यांना म्हणजे मुलांच्या बाबतीत तर विचारू नका. आपलं ठीक आहे, आपल्या जर कोणी अपमान केला ना तर आपण वेळ आल्यावर त्यांना उत्तर पण देऊ शकतो किंवा आपण डायरेक्टली बोलू शकतो, आपण विषय पण सोडून देतो. पण मुलांच्या मनावर इफेक्ट होतो. आणि एक असं असतं की समोरच्याने जे कर्म केले ना ते त्याला परत रिटर्न भेटणारच आहे. मग ते त्याने कसे चांगले कर्म करू किंवा वाईट कर्म करू त्याला परत भेटणारच आहे. कधी कधी काय होतं की आपल्यांना लोकं टोमणे मारतात आणि आपल्यांना खूप खूप राग येतो. दिवसभर आपण त्याच गोष्टीचा विचार करतो की याने आपल्याला टोमणं मारलं, आपल्यांना राग येतो आणि असं वाटतं की याला आत्ताच बोलावं काहीतरी, पण कधी कधी आपण बोलतच नाही.
अशा वेळेस आपण ना शांतता घ्यायची आणि जेव्हा तो व्यक्ती कधी ना कधी आपल्या कात्रीत येईल तेव्हा त्याला मग झापून घ्यायचं. <laughs> एक पर्याय असा असतो. आणि दुसरा पर्याय म्हणजे आपण ज्या गोष्टीवरून आपल्याला टोमणं मारलं ना तर त्या गोष्टीत आपण सक्सेस होऊन दाखवायचं. मग त्याच्यावरूनच ते त्यांच्या तोंडावर पडतात, मग त्यांना रिप्लाय द्यायची गरजच नसते, ते आपले सक्सेस पाहूनच जळतात. तर टोमणे मारणाऱ्यांचं एक असं असतं की आपण म्हणजे सक्सेस होत असतो ना ते त्यांना देखवत नाही, त्यामुळे कधी कधी टोमणे मार.
शिव तुला का खायचं?
खायचं डोसा,
इडली खायची सांबार बरोबर.
इडली डोसा.
एक पप्पे दे मागचा.
धर. नाही, नको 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 देऊ, मी देतो करून काय.
ते
हम्म.
त्याने मगाशीकच खाऊन बसलाय, पण माझ्या लेकरूला आवडते ना, त्याला डब्यात पण इडली न्यायची आहे ना.
हा का? हा.
शिव कशी खाशील मग?
ना मोठं मोठं.
मोठं मोठं.
मोठं मोठं खाशील. <laughs> क्यूट आहे का? हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय हाय. सांडलं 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 सांडलं.
आणि आज आहे संडे. संडेची मिस्टरांना सुट्टी आणि शिवला पण सुट्टी आहे. आणि आज स्पेशल डे म्हणजे anniversary आज आमची.
केलं ना आता अजून काय?
आणि आज मी केली आहे चिकन बिर्याणी आणि चिकन सुक्कं. आणि आज anniversary असल्यामुळे मिस्टरांकडून मी काहीतरी गिफ्ट घेणार आहे. काय गिफ्ट द्याशाल तुम्ही मला?
काय पाहिजे तू मागन ते?
मला दोन पोलीस भेटतात ना.
काय पाहिजे तुला?
मला सोन्याचा हार,
काय पाहिजे रे?
मला दोन पोलीस भेटतात.
दोन पोलीस?
दोन पोलीस पाहिजे त्याला,
दोन पोलीस का? सेक्युरिटी?
नाही,
सिक्युरिटी पाहिजे
मग
दोन पोलीस.
शाळेत जायला.
दोन पोलीस का?
आपण दिले ते मला दोन पोलीस भेटतात ते.
दोन पोलीस बड्डेला आता तुझ्या पुढच्या वर्षी डायरेक्ट.
हा.
मला लागते सोन्याचा हार.
सोन्याचा हार पाहिजे का? मला मला पण पाहिजे ना मग काहीतरी.
तुम्हाला काय पाहिजे?
मला सोन्याच्या हारचे पैसे.
मग चालेल ना, आधी तुम्ही सोन्याचा हार घ्या मग मी पैसे देते.
नाही नाही, अगोदर मला गिफ्ट दे ना, मग मी तुला देणार. दे चल, कर ट्रान्सफर.
मग तेच राहिलं आता.
मग दे ना, तू मला गिफ्ट दे, मग मी तुला देतो रिटर्न गिफ्ट.
आधी तुम्ही मला द्या सोन्याचा हार आणि मग मी तुम्हाला पैसे देते.
नाही नाही, पहिलं मला दे.
पहिले या पोराचं पा, मग आपलं गिफ्ट पा. मी केलं तर तुम्ही करायचं असं आहे का?
मग मग anniversary दोघांची आणि तो एकटीची आहे.
<laughs>
तू पण द्यावाच लागेल ना.
लोक नाही जायची.
पण नवरे द्या ते बायकूंना, बायकांना.
हां, कुठं? आणि बायकोच्या काय करार केलाय का बायकोने?
नाही जायची लोक नाही जायची.
नाही, डॉक्टर का नाही जायचं तू.
तू नाटकं करतोय का मग? नाटकं करतोय ना आजारी पडायचं?
तू जर आजारी असेल तर डॉक्टरकडे ये, नाही तर मग नसेल तर मग जाऊ दे, नको येऊ.
लोड घेतलाय पोराने स्कूलचा.
असं म्हण नका त्याच्या देखता. त्याला आवडतं स्कूलमध्ये जायला. किती छान छान खेळत्या मुलं. शिवला योगा पण यायला लागला आता, है ना शिव? हा, असं योगा करत्या.
कसा कसा असं वर हात करत होती ना असे? कसे कसे करत होती योगा?
योगा पा, योगा पा.
असे बुवा हात धरले, असे पाय धरायचे असे. <laughs> योगा होते असे, असं योगा केला.
नागिन डान्स आहे का?
अजून काय काय केलं ते योगा?
अजून त्याला बॉल बॉल खेळता येतो आणि ABCD येते, होमवर्क कंप्लीट करतो.
मी माती खेळते.
येऊन जाऊन माती दिसते.
चला ना संध्याकाळी जाऊ शिवला गार्डनमध्ये घेऊन, त्याचे JCB खेळू दे त्याला. माते आज संडे आहे ना.
वाळू माफिया होता का तू? वाळू माफिया होता तू?
वाळूचा बिझनेस करीत असेल.
काय पाहिजे तुला?
क्या बापा, मेरे को चाहिए एक सोने का नेकलेस.
काय बड्डे आज तुझा? एवढा नवरा सोन्यासारखा नवरा ते नको, सोन्याचं हे पाहिजे.
<laughs> सोन्यासारखा नवरा काय काय गळ्यात घालू का? <laughs> सोन्यासारखा नवरा आहे ते मान्य आहे, सोन्यासारखं जपते ना त्याला.
सोन्याचा.
<laughs> नवऱ्याला सोन्यासारखं जपते मी.
अय्यो,
मग किती काळजी करते. सकाळी उठते, डबा सगळं आयतं देते हातात, आल्यावरती रात्री पाय पण दाबून देते झोपताना,
कवा एकदा दाबलं नाही तर लगेच.
पाठीची मालिश करून देते, कंबर दुखत असल्यावर डोक्याची मालिश करून देते, डोक्याची मालिश करते, डोकं दाबून देते.
झालं बस.
किती तुमचा लाड करते मी लहान पोरांसारखा.
मग मग त्याच्या बदल्यात काय पाहिजे?
सोन्याचा हार.
ना सोनू दादा.
सोनू दादाकडून हार आणशाल का तुम्ही?
हा सोनू दादा आहे ना, त्याच्या हार आणू आपण.
तो देणारच नाही ना त्याचा हार.
मम्मीला लागतो सोन्याचा हार. मग ते सोनू दादा का जाऊ, हार घेऊन ये त्याच्याकडून. हां.
बाहेर.
बाहेर जाऊन मग जेवण करू आणि लगेच.
आज मी बिर्याणी बनवली आहे आणि सुक्क बनवलंय, तर झालंय, शिजलंय, पण थंड होतोय कुकर, त्यामुळे बसले थोडेसे मिस्टरांशी गप्पा मारेल.
म्हणलं तर Humpty Dumpty.
Humpty Dumpty sat on a wall.
नाही, आमची नानाला बोलायची बहिणीचा.
काय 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 परत मग नीट म्हण बरं गाणं.
नाना पोरं.
Humpty Dumpty sat on a wall.
Humpty Dumpty sat on a wall.
आमची निशांत बडो.
Humpty Dumpty had a great fall.
नाही, आमची संतरा बच्चू.
आमटी आमटी भातावर टाका.
असे.
तर बघते आता कुकर थंड झालाय का काय. कुकर थंड व्हायला लय टाइम लागतो. इथे सुक्का करून ठेवलंय आणि इथे कुकर थंड होतोय, अजून झाला नाही.
असे दोन पॉईंट जोडायचे आणि वड वड तुला येते पाय बरं. तिकडं नाही, इकडं इकडं सरळ स्ट्रेट अशी इकडं. आ शाबास, व्हेरी गुड व्हेरी गुड.
अय्यो शिवला जमली का?
आता ये. व्हेरी गुड. त्याच्या पुढची जोड आता.
सगळंच आहे बोला ना.
हा टेबल आहे.
रस्त्यात बाय बसते त्यांच्या तर राहते.
आता मग रस्त्यात आपल्याला जावं लागेल गावाकडे, मग रस्त्यात सापडा
ऑनलाईन मीशोवरून मागू का?
मिशोवरून झालं मग ते एकच दिवस ठिकाण. नाही तर बनवून घ्यायचं का टेबल?
बनवून पण भेटत का?
मग ते मॅडमनी सांगितलं तेवढंच करायचं.
चला मी हात धरून काढू लागो.
नाही करतोय तू, नको तुला लगे आई हो.
आज सुट्टी खेळून दिलं मी त्याला, आहे ना शो?
बरोबर.
वाव,
माझे हात दुखतात.
हात दुखत त्याच्या.
किती लाईन मारतोय.
त्याच्या मानाने मस्त केला. आवर हे पूर्ण करायची एवढी एक लाईन पूर्ण कर.
मग आपण फॅन काढू. चल.
अयो अयो लय अभ्यास आला का, लय ताण आला का डोक्याला? <laughs> डोक्याला लय लोड येतो.
आपण दोघं करून घेऊ पटपट. या कोणत्या लाईन आहे? राईट स्लॅटिंग लाईन, उजव्या तिरकस लाईन. तर इथे ना शिवनी पप्पाला सांगितलंय मला पोलीस मॅन काढून द्या. तर इथे शिवचे पप्पा आता पोलीस मॅन काढताय शिवसाठी. आणि शिव रंग देणार आहे ना?
दोन पोलीस काढी.
दोन पोलीस काढणार आहे का? तू आज स्कूलमध्ये गेला नाही ना? आज संडे आहे ना?
सुट्टी सुट्टी म्हणा.
संडे आहे ना?
हा, सुट्टी सुट्टी.
Today is not holiday.
Short.
Today is Sunday but not holiday. तू स्कूलमध्ये का गेला नाही? Why are you at home?
नाही, मी कलर देणार, कलर.
Colour देणार आहे का? अरे वा, मला वाटलं रंगच देणार आहे काय. रंग म्हणजे काय असतं मग?
पिंक नाही, कलर.
कलर असतं का? रंग म्हणजे कलर असतो का?
हा.
अरे वा शिवला.
झालं पोलीस पोलीस
बापूची फोन कोणती आहे?
मी नाही घातला पप्पाचा फोन.
झाला पोलीस.
पप्पानेच घेतली.
मला पाहू द्या.
कलर दे ना मग तू.
तो तर लय रागीट दिसतोय. सिम्बा आहे का?
हा शिंगम शिंगम.
नाही, सिंगम. हे नाटक का बरं चालू आहे माहिती आहे का?
हा.
झोपायचं नाही म्हणून. मी ना पप्पाला आहे ना मस्त कामाला लावलं. पप्पाकडून दोन चित्र काढून घेतलंय आणि ना इकडं बसलाय मस्त.
या.
म्हणत काय होता तू पप्पा मला कलर करायचा, तू तर काय कलर नाही केला.
काय आहे ते विमान?
अरे झालं तर दोन पोलीस.
दोन पोलीस मॅन झाले ना, आता काय गरज नाही दुकानातून आणायची. हा, दुकानातून आणायची गरज नाही ना आता.
पोलीस.
दोन्ही पोलीस आहे. हे पप्पांनी कलर केलाय आणि हा कलर शिवनी केलाय. मला आहे ना बाहेर जायचं होतं anniversary सेलिब्रेट करण्यासाठी. एवढा जोराचा पाऊस आलाय, आता काय करायचं?
काय करायचं आता?
बोलू नाही.
बसायचं घरात, काय करायचं?
घरातच सेलिब्रेट करू.
ना आपण घेऊन जाऊ.
एक पाऊस आला ना छत्री घेऊन जाऊ, आणि आता दोन दोन पाऊस येतोय. किती पाऊस येतोय आता? आता खरा पाऊस चालू झालाय.
आता काय करणार आहे बाबा?
काय करणार आपण?
आपण का?